नमस्कार मंडळी, आपण बघत आहात माझी बायको आता बनवतीये भरलेली वांगी. तिने पहिले घेतलेलं आहे तेल. आता चूल कशी पेटवायची ते तर सांगण्याची तुम्हाला गरज नाही, पण आता तिने घेतलंय तेल. आता घेतलेलं कुट कुटमध्ये काय काय आहे ग? ऐ
नाही माहित.
नाही माहिती, पण मी सांगतो. त्यात खोबरं आहे, चटणी आहे, साधा मसाला असते की हो, गुरु करून घेतलेलं तेच आहे. त्याच्यानंतर आता बायकोने माझ्या काय बघायचं हो, वांगे चिरलेत का नाही. आता चिरती आहे बघा. असं नाही चिरलं तरी पण चालतील, ही कसं पण दाखवेल, पण तुम्ही तुमच्या पद्धतीने जरा नीट चिरा, चिरचिर त्याचं काय नाही आहे.
शांत बसता जरा.
हे असं असतं बरं का. आता घरात जर पुरुष एखादा बोलत असेल, व्हिडिओ शूटिंग वगैरे काढत असेल तर लगेच बायको तो तापते बघा. ते तेल पण एवढं तापलं ना तेवढं लगेच बायको माझी तापली. बघा बघा अशा प्रकारे बघा ती चिरती आहे. आता चिरायला पण जीव लागते की हो. आता माझी बायको एवढं नाजूक, तिला चिरणं होत नाही आहे. हां, आता करते माझी बायको टाइमपास. एक पाच मिनिट पॉज करतो म्हणजे सगळे वांगे कापून होतील, नाही तर ही बाई लय डोकं खाईल माझं. ठीक आहे ना? हो, एक पाच मिनिट पॉज करतो म्हणजे तुमचं जरा जरा चिरणं अर्धा तासात होईलच की. अर्धा तास तर तुम्हाला चिरायला लागेलच. ठीक आहे. पाऊस झालाय का नाही काय कळत नाही आहे बाबा मला. जरा सावलीत यावं लागेल बघा. बघ तुम्ही सावलीत येऊन जरा पाऊस झालाय का?